नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, राष्ट्र संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी नुकतंच एका कार्यक्रमामध्ये असं विधान केलं की हिंदुत्व म्हणजे काय, तर हिंदुत्व हे सर्वांना सोबत घेऊन जाणारं असावं. हिंदुत्व हे कुणाचा द्वेष करत नाही, हिंदुत्व कुणाला शत्रू मानत नाही, तर ते सर्वांना सोबत घेऊन जाणारं असावं, असंच हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. आता देव, देश, ह्याच्या संस्कृती ह्याच्याविषयी अभिमान असणं म्हणजेच हिंदुत्व किंवा म्हणजेच आपण देशभक्ती, ही आता व्याख्या ही झाली, ती व्याख्या आपली परंपरागत आहेच, ती तर ते संघ ती व्याख्या सांगत असतोच. परंतु मोहनजी भागवत यांनी हे जे पुढचं विधान केलं हे महत्त्वाचं आहे की सर्वांना सोबत घेऊन जाणं, आणि दुसरी पुढची महत्त्वाची गोष्ट की हिंदुत्व कुणाचा तिरस्कार करत नाही, कुणाचा द्वेष करत नाही, कुणाला शत्रू मानत नाही, हेच खरं हिंदुत्व असं सरसंघचालक म्हणाले. आता खरं तर जे सरसंघचालक आत्ता म्हणतायत किंवा म्हणाले तेच गांधीजींचं हिंदुत्व होतं, किंबहुना हिंदुत्वासंबंधीचे गांधीजींचे विचार होते. एका कार्यक्रमामध्ये बोलताना, चर्चासत्रामध्ये बोलताना असं गांधीजी म्हणाले होते की मी देखील हिंदू आहे आणि हिंदू धर्माविषयी मलाही अभिमानच आहे, मी सनातनी हिंदू आहे, असं तर गांधीजी नेहमी म्हणत आले. गांधीजी नेहमी म्हणत असत की मी सनातनी हिंदू आहे, परंतु ते पुढचं असं वाक्य म्हणाले होते किंवा म्हणत असत की मी सनातन हिंदू आहे याचा मला अभिमानच आहे, परंतु माझा हिंदू धर्म मला कुणाचा द्वेष करायला शिकवत नाही, मला कुणाला शत्रू मानायला शिकवत नाही, मला कुणाचा तिरस्कार करायला शिकवत नाही. हेच वाक्य गांधीजी म्हणाले होते. गांधीजी एका कार्यक्रमामध्ये 1946 साली जेव्हा देशभर दंगली उसळल्या होत्या, 46-47 साली भारत पाकिस्तान फाळणीनंतर, फाळणीच्या दरम्यान, त्या दरम्यान नौखालीपासून, बिहारपासून, पंजाबपासून देशभरात कलकत्ता सहित दंगली उसळल्या होत्या. त्या काळामध्ये देशाचं वातावरण एकदम तप्त झालेलं होतं. अशा वातावरणामध्ये मनं ही विचलित झालेली होती. तर काही हिंदुत्ववादी तरुण, आक्रमक तरुण हे गांधीजींना भेटायला आले त्यांना ते गांधीजींना उलट सुलट प्रश्न विचारत होते. अतिशय त्वेषाने आणि रागाने गांधीजींशी ते बोलत होते. अशाचेच ते गांधीजींना म्हणत होते की तुम्ही हिंदू आहात ना, मग तुम्ही नक्की कुणाच्या बाजूचे आहात? गांधीजी म्हणाले, मी हिंदूच आहे, परंतु मी कुणाच्या बाजूचा की कुणाच्या विरोधात नाही. मी कुणाच्या बाजूचा नाही आणि कुणाच्या विरोधातही नाही, कारण मला माझा धर्म हा माणुसकीच्या धर्माची शिकवण देतो, प्रेम आणि बंधुतेची शिकवण देतो, समतेची समानतेची शिकवण देतो, शांतीची शिकवण देतो. आमचा हिंदू धर्म, आमच्या हिंदू धर्माने आणि संस्कृतीने, भारतीय संस्कृतीने जगाला सहिष्णुतेची शिकवण दिली आहे. त्यावर ते लोक असं म्हणाले, ते तरुण असं म्हणाले, युवक असं म्हणाले की हिंदू धर्माने असंही सांगितलेलं आहे की धर्म हा पाप्यांची हत्या करायला सांगत नाही का? पापी माणसाची हत्या करायला धर्म सांगत नाही का? त्यावर गांधींचं उत्तर असं होतं की पापी कोण ठरवायचं कुणी? नक्की पापी कोण आहे हे ठरवायचं कुणी? पाप नक्की करतंय कोण आणि निष्पाप कोण? निष्पाप कुणाला म्हणावं, पापी कुणाला म्हणावं आणि पुण्यवान कुणाला म्हणावं? चूक नेमकी कुणाची आहे हे ठरवायचं कुणी? हा न्यायाधीश कोण? त्यामुळे गांधीजींचं म्हणण्याचा अर्थ, भावार्थ हाच होता की इतर धर्माची शिकवण काय आहे याच्यापेक्षा आपल्या धर्माची शिकवण काय आहे ही आपण आचरणात आणली पाहिजे आणि आपण जगाला दाखवून दिलं पाहिजे की हिंदू धर्म हा काळासोबत जाणारा आहे, तो आधुनिकतेचा, नाविन्याचा स्वीकार करणारा आहे. पण हे जरी असलं तरी आमच्या धर्माचा मूलाधार, आमच्या धर्माने जगाला उदात्त मूल्य दिलेली आहेत, संस्कृतीने जगाला उदात्त मूल्य दिलेली आहेत आणि जी शिकवण दिलेली आहे ती म्हणजे सहिष्णुतेची, बंधुतेची, समतेची, शांतीची, एकात्मतेची. ही आमच्या धर्माने जगाला शिकवण दिली आहे. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन जाणारा हिंदू धर्म आहे, तो कुणाला शत्रू मानत नाही. कोणी नाही शत्रू आपला, प्रेमाने अवकाश भरू. हे अवकाश जे आहे आम्हाला, हे विश्व आहे, हे आम्हाला प्रेमाने जिंकायचं आहे, प्रेमाच्या ताकदीवर जिंकायचं आहे. हीच आमची शक्ती आहे, हीच आमची ओळख आहे. सहिष्णुता ही ह्या सहिष्णुतेने जगाला, सहिष्णुतेची शिकवण जगाला हिंदू धर्माने दिलेली आहे. सहिष्णुता हा हिंदू धर्माचा प्राण आहे.
त्यामुळे सहिष्णुता असेल, बंधुता असेल, समानता असेल, एकात्मता असेल, शांती असेल, ही शिकवण आमच्या धर्माने दिलेली आहे आणि हीच मूल्य हाच आमच्या धर्माचा प्राण आहे. तेव्हा मोहनजी भागवत जे म्हणाले तेच 1946 साली गांधीजी म्हणाले होते. त्यावेळेला गांधीजी म्हणाले होते, गांधीजी काही वेगळं म्हणाले नव्हते. म्हणजेच हिंदू धर्म हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा आहे, तो कुणाला शत्रू मानत नाही, कुणाचा द्वेष करत नाही आणि दुसऱ्या कुठल्या धर्माला तो कमी लेखत नाही. हिंदू धर्म असाच एकमेव धर्म आहे, असा एकमेव धर्म जगातला आहे. हिंदू धर्म हा की तो कुणालाही कमी लेखलेला नाही, कोणत्याही धर्माला तो कमी लेखत नाही आणि जो कोणत्याही धर्माला कमी लेखत नाही तोच खरा हिंदू असू शकतो. सर्वांकडे समान नजरेने बघतो, समान दृष्टीने बघतो, त्यात भेदभाव करत नाही, तोच हिंदू असू शकतो, खरा हिंदू असू शकतो. सर्वांवर प्रेम करू शकतो तोच हिंदू असू शकतो, खरा हिंदू असू शकतो. तेव्हा आम्हाला सर्वांवर प्रेम करायला आमच्या धर्माने शिकवलं आहे. सर्वांकडे समान नजरेने, समान भूमिकेतून बघायला आम्हाला आमच्या धर्माने शिकवलेलं आहे. हीच आमच्या धर्माची पवित्र अशी शिकवण आहे. आणि म्हणूनच हिंदुत्व आणि गांधीजी असा जेव्हा विषय येतो तेव्हा गांधीजी हे हिंदुत्वापेक्षा वेगळे आहेत असं मात्र होत नाही, असं होऊ शकत नाही. कारण अभिमानाने गांधीजी सांगायचे की मी सनातन हिंदू आहे. भगवद्गीता आणि रामायण हे ग्रंथ हे गांधीजींचे प्राणग्रंथ होते, प्राण होते, आवडते ग्रंथ होते. दररोज सकाळी गांधीजी भगवद्गीतेचं वाचन करीत असत, रामायणाचा देखील पाठ वाचत असत. त्यामुळे भगवद्गीता असेल, रामायण असेल, तुलसीदासांचं रामायण असेल, वाल्मिकींचं रामायण असेल, हे सारे गांधीजींचे आवडते ग्रंथ होते. आणि ही गांधीजींची आवडती किंवा लाडकी परमदैवत होती राम आणि कृष्ण. त्यामुळे हिंदू धर्माचा जेव्हा विषय येतो त्यावेळेला गांधीजी आणि हिंदू धर्म असा विषय जेव्हा येतो तेव्हा ज्या धर्माचं, हिंदू धर्माचं गांधीजी अभिमान बाळगत होते तो हिंदू धर्म म्हणजे सर्वांकडे समान नजरेतून बघणारा, समान दृष्टीने बघणारा, भेदभाव न करणारा, सर्वांवर प्रेमाची पखरण करणारा, प्रेमाची शिकवण देणारा, बंधुतेची शिकवण देणारा आणि विश्वशांतीचा संदेश देणारा असा हा वैश्विक धर्म म्हणजेच हिंदू धर्म. हीच गांधीजींची संकल्पना. आत्ता मोहनजी भागवतांनी ह्या संकल्पनेचं स्मरण केलं, ह्या व्याख्येचं, व्यापक व्याख्येचं ही जी व्यापक अर्थ आहे, हे व्यापक अर्थ आहे, व्याख्या आहे, त्याचं मोहनजी भागवतांनी पुन्हा एकदा स्मरण केलं की आमचा धर्म कुणाला कुणाकडे भेदभावाच्या नजरेतून बघत नाही, कुणाला कमी लेखत नाही, सर्वांना सोबत घेऊन जाणारा आमचा धर्म आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.